म्हणले असल्या चवा काय करायचे दही आणि खरड्याच्या. दही आणि खरडा खाऊ वाटतो या.
काय असतो
हे बघा मस्तपैकी खरडा बनवलेला आहे.
गोखा
मिक्सरला फिरवला, गडबड झाली त्यामुळे. मस्त भाकरी आणि खरडा खायचा. स्वरा तू काय करते?
खरडा जरा कमी पडला.
कमी पडला वय? सगळं दही घेतलं का?
नाही.
खावा की कुरकुरत आणले तर. नवऱ्याला माझे दही खरडा खायचा आहे. चांगलं लागतं तसं?
हो थांब
बघू का एक घास खाऊन?
थांब
एक घास खाऊन बघू. ठेव ती, ठेव ठेव मी नंतर.
एकदा खाऊ नका. थांब जरा, मिक्स करू दे.
एक घास खाऊन बघतो की, खाऊन बघतो की एक घास कसा झालाय.
मिक्स करू दे की थांब मग.
केलं की मिक्सर.
याच्यात
बघ पप्पा हाय, मी चाललं आणि मलाच खाऊन देणं झालंय. बघू द्या की कसं लागतं.
थांब जरा.
चव चव बघू द्या की कसं लागतंय या.
मम्मी मला
खूप मस्त लागतं का दही आणि खरडा. नवऱ्याने माझ्या सांगितलं खरडा केलता आता मस्तपैकी. नवऱ्याने सांगितलं दही खरडा छान लागतो म्हणून आता दही जाऊन घेऊन आली. चारू बाळाला माझ्या? थांब चारते. हीच दही खरडा खाणार आहेस तू? तिखट लागलं तर बाळाला माझ्या तिखट लागलं तर सांगू नको हा. लागलं का तिखट? खरडा तिखट नाही लागला तुला? दही खरडा छान लागतो या. छान आहे? कसं फोडलंस कुरकुरं?
सोडून देते.
मम्मी पाणी आणतं
हा सगळं आईलाच सांगा, आईला खाऊन सुद्धा देऊ नका.
पाणी.
दे मला एक चार.
आता मला खाऊन देत नाही जायला ना.
हो देते की ग बाळा तुला खाऊन. तू चार एक दक्ष. अगं बाई माझ्या मयाची पोरं. हा छान.
मग अगं
शेंड्या काढल्यास का? काय देऊ?
पाणी
पाणी वय. बोल की परत काय बोललीस ते. कोणाला कालचा मार नाही भेटला?
चला
काय नाही भेटला त्याला?
दुपारी मला भेटला.
काय नाही भेटला? मार नाही भेटला म्हणून आगाव झालाय ना? उलट बोलायला शिकलाय ना दक्ष.
मामा बापाचा मुंडीला टाकायचंय.
मामाला पाठवायचंय, बोर्डिंगला पाठवायचंय. बर.
मामा आपण हे बघ दिला काय आणि सगळी चापी आहे तुम्हाला तो कसं कापतं बघ ना त्याचं तो आता डोकं फुलेल. बाळ बाळ बघ भिंती बघ असं ना ते पटकन बघ की तो बनलाय आणि कशा किल्ला खानालाय माहिती.
झालं का?
नाही, त्याला मार भेटला नाही ग, म्हणून तो आगाऊपणा करायला ना.
मम्मा भूत नाही मी आणि
दही खरडा खाताना चांगली दिसते मी? काय दिसते?
भंगार दिसते.
काकी, काळे नाही दिसत ना? हा, काळे दिसते लय. झोप की उद्या जायचं शाळेला. झोप, उद्या खेळायला येणार आहेत मॅडम, स्पोर्ट्स आहे. मैदानात जायचं डायरेक्ट. शाळेत जायचंच नाही, डायरेक्ट मैदानात जायचंय. पप्पा डायरेक्ट मैदानात सोडणार आहेत ना. शाळेत नाही, नुसतं डबा बाटली घ्यायचं, मैदानात जायचं. जेवायला नाही, खेळायला.
कसं कसं करायचं तोंड? तिखट लागलं काय?
लागला
मग तोंड कसं करायचं? पप्पांनी घातलाय स्वरा त्यात खरडा. ओरड पप्पाना स्वरा, पप्पांना ओरड,
कांद्या लागली. पप्पा बघ मी पतंग बनवले.
ओरड की,
पतंग पतंग
ओरड की पप्पाला. बोल, तिखट खर खरडा कशाला घातला त्यात?
गप बस.
पतंगाच बघत बसायचं, पतंगाच बघत बसायचं, पतंगाच बघत बसायचं.
तिखट लागला?
गप शांत बस, नाही तर देऊन मुस्कडा तो.
तुला बघ
बोल की मग पप्पांना स्वरा, कशाला घातला म्हणून त्यात खरडा तुम्ही? हा स्वरा, त्या जागी मी असती तर कशी कावली असती लगेच मला.
मम्मा बनाना.
संपलं पाणी? दादा, ती बाटली आणि टेबलावरची तुला बाटली दे.
नाही लागले काय?
हां,
थांबतोय
बघू कसं तोंड गेलंय. लय तिखट खायचा शौक होता ना.
बघ बघ तिथं खाल्ल्यावर जास्त नाही टाकायची होती.
हम्म
हा कोलून
खोलून द्यावं तिला.
मला ओय मला मम्मी दाखव नाही गं मला लागलेलं.
हम्म धर.
वरती आहे.
आणि इकडे मला इंजेक्शन दिलेलं हाय. इंजेक्शन
इंजेक्शन दिले वे? कोण दिले?
डॉक्टरांनी.
होय, माझं तर पोट लय जाम भरले आता.
उद्या शाळेत जायचं काय? इंग्लिश उद्या शाळेत पडून की भेटताना
झालं का? गेलं तिखट?
किती तिथे जायचं?
हा आता हे बघा, स्वराने आमच्या उलटी केली बिचारी. माझ्या बाळाने पोटाच्या वर पाणी पिली ना, म्हणून उलटी करून सगळं बाहेर काढलंय ना स्वरा. बरं वाटलं आता तुला? हा, उलटी काढल्यावर बरं वाटलं ना? कोणी सांगितलं एवढं पोटाच्या वर पाणी प्यायला?
नाही.
हा,
हे बघा इकडे स्वराने सगळी उलटी केलेली आहे. पोरगीला आमच्या कळतच नाही. बोटाच्या वर पाणी पिल्याने बघा सगळं इथं केले. नशीब खाल्लेलं बाहेर नाही काढलं, पाणीच बाहेर काढलं. जेवली तर नव्हतीच अशी पण. चला पुसून काढते आता.
झोप आता. हा, जरा हलकं हलकं झालं का? सगळं पाणी निघालं का बाहेर? हा, पाणी निघालं का बाहेर सगळं?
नाही अजून. नाही.
झोप आता मग. आधी सर्दी खोकला झालाय, त्यात खोकून खोकून सगळं बाहेर काढलं. तू पण झोप रे. हे काय
काय नाही.
झोपावं तुम्ही पण आता. ओ गप झोपायचा.
उद्या माझी सकाळची शाळा आहे. गावी जायचंय मला. खाली
झोप आता. लॅपटॉप खाली ठेव. कोणाचा असू दे तिथं वरती, कोण घेत नाही. झोप. पुसून काढायचं आता, उलटी केली मला सगळं पुसून काढायचंय ती. झोप शांत. दक्ष झोपायला घे. उलतान आणल्यावर झोपणार? आणू उलतान?
नको.
पप्पांना पण कळत नाही. गप झोपा. बघायचं नाही इशारा इशाऱ्यांनी मला डोळ्यांनी, मला लाज वाटते. <laughs> तू बघ की दक्षी, लाज वाटते रे मला, बघू नको रे, नको रे, मला लाज वाटते. ओ असं बघू नका, मला लाज वाटते हो. ओ परत एकदा प्रेमात पडशीला माझ्या.
तुम्ही जर हे पाणी तांबं पितळच्या भांड्यामध्ये टाकलं तर तुम्ही बघू शकताय, न हात लावता न घासणीचा वापर करता तुमचे तांबं पितळेचे भांडे किती स्वच्छ होतात.
हा ओ आवडला दही खरडा? आणला का नाही बायकोनी एकदा बोलल्यावर लगेच जाऊन?
हे कसं बनवायचं चला तेही बघूयात. एक लिंबू घेतलेला आहे.
हा दक्ष आणला का नाही मम्मीनी पप्पांसाठी?
हे बनवण्यासाठी मी अगदी थोडंसं बनवत आहे. तुमच्याकडे किती हिशोबाने लिंबाचं प्रमाण राहणार आहे.
स्वरा आणला का नाही मम्मीनी पप्पांसाठी लगेच जाऊन दही? आणि तुमच्यासाठी काय आणलेलं मी
अर्धा लिंबाचा रस, त्यामध्ये एक चमचा मी खडी साखर घालून घेते आहे.
अजून?
सिट्रिक ऍसिडचा वापर बिलकुल करायचा चमचा.
पेढा नव्हता येड्या, गुलाबजामुन होता.
त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चमचे व्हिनेगर आणि
झोप मग आता. इथं पप्पा झोपले, इथं दक्षू झोपणार, इथं स्वरा झोपले माझी एका साईडला, आणि इथं मम्मासाठी जागा ठेवली तुम्ही लोकांनी.
होय.
मम्मासाठी मी झोपणारच नाही तुमच्याकडं, मी हॉलमध्ये जाऊन झोपणार आहे. स्वरा जाऊ मी हॉलमध्ये?
हा.
हा
ना.
तिकडे झोपू कुठे आता? मला जागाच नाही. मग खाली जाऊन झोपू मी? इथं खाली झोपू पायात? तुझ्या पायात झोपू? हा
मम्मी नको.
इकडं झोपू, मला जागाच नाही ना तिकडं खरं. <laughs> ए स्वरा काय दुखायला लागलंय तुझ्या? काय दुखतंय? पप्पांना सांग की मग पोटात दुखतंय तर. पप्पांना सांग दक्ष कसा आगाऊपणा करतोय. का लाज वाटते काय? अरे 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 दक्ष, तिला आधीच पोरीला बरं नाही.
मला.
स्वरा तू आता इथं झोपली बाळा, मम्मा कुठे झोपणार आहे? इथं होय. तू बारकं बाळ झालंय आता. हा नाही येत मी तुझ्याजवळ, जा. तुम्हाला जागा नाही ठेवली काय? पोटावर मारू नको, अजून काढायची का उलटी? हा झोपा. दक्षू उद्या स्पोर्ट्सला जायचंय, झोपणार आहेस का नाही? होय स्पोर्ट्सला. <laughs> बघितलं कसं बोलतोय तो? <laughs> स्वरा पप्पांनी हात मोडला बघ दादाचा. ओ दादा जर तिच्या पोटात दुखायला लागले तिला एक इंजेक्शन देतोस काय र? लागलंच. थांब जरा नाडा ढिल्ला करू आपण. पोटाचा टाईट व्हायला लागले ना, ड्रेस छोटा व्हायला लागला ना आता तुला. तू मोठी झाली ना आता. मामीला सांग आता मोठा ड्रेस घ्या परत. हा हा छोटा झालाय म्हणाव. हा कोणी घेतला तुला ड्रेस?
पप्पानी
मामीने घेतलेला आहे. पप्पानी काय जेव्हा तेव्हा पप्पांचे हे गुणगान गायचे. हा मामींनी घेतलाय ना तुला दिवाळीत गेल्यानंतर?
मावशीने देतो पप्पाने.
मामीने घेतलाय. मामीला सांग पुढच्या वेळेस मोठावाला घ्या. हा हा जरा बारका व्हायला लागलाय म्हण आता. दत्तला, हा दत्तला पण झोप आता जरा, दादा चेकअप करतोय. हा झोपायचं आहे मग. तिच्या पोटात दुखतंय हो डॉक्टर, जरा आमच्या पुरगीला एक इंजेक्शन द्या.
झोपा.
पोटात दुखते आमच्या पुरगीच्या.
झोपा की.
काय झालं माझ्या बाळाला ग?
झोप इकडे, आम्ही ते करतो ते करतो.
बाय. होय पती का अपमान नाही करना चाहिए. तसलं तेवढं बघायचं हा का? बायको को नाही सताना चाहिए असलं बघत नाही. ओ जरा असलं पण बघा ना. पत्नी को सताना नहीं चाहिए, पत्नी को रोज होटल लेकर जाना चाहिए.
ओ इग्नोर करताय सर. ऐका की असले बघा, पत्नी को रोज हॉटेल लेने लेकर जाना चाहिए. नाही ग बसत. काय बोट दाखवलं काय घाबरली काय मी?
मी घरात बनवलं जेवण घरात.
हो हो
अहो, झोपलं तुमचं चेक करून झोपा.
हो. बायको फक्त ना तीन कारणाने खुश होते, सांगू का कोणत्या? एक म्हणजे बायकोला रोज हॉटेलचं जेवण आणायचं, आठवड्यात ना एकदा फिरायला घेऊन जायचं. ओ काढलंय की, ऐका की. ओ बायकोला थांब ना गं स्वरा दोन मिनटं, ऐका की. हो बायकोला नुसता हॉटेलला घेऊन जायचं, हा हॉटेलचं खायला आणायचं बाहेरनं. हा आणि आणि नाही बायकोला बाहेरनं रोज हॉटेलचं खायला आणायचं, आठवड्यातनं एकदा फिरायला घेऊन जायचं, आणि जे बायको सांगल ना ती करायचं म्हणजे करायचंच. <laughs> दिसलंच नाही चेहरा नीट, तीच करायचं.
बायकोला सांगते आणायचं.
हा बायको आणायला सांगल ती आणायचं. हा ना दक्ष? आणि रोज तुम्ही खाली झोपायचं, बेड आम्हाला द्यायचा. <laughs> ओ ओ खाली झोपा की. ओ खाली झोपा की, आम्हाला बेडवर जागा पुरत नाही.
मग मी कसं झोपू?
ओ खाली झोपा की, बेडवर जागा पुरत नाही आम्हाला. पड कोणी सांगितलेलं एवढं पुढचं पुढचं करायला? ये वरती वरती ये. ई ई ई कसं? ई ई ई ई कसं रडायचं? ई ई थांब
तुमचं काय चेक करायचं? तुमचं काय चेक करायचं ते सांगा.
थांब, कपडे चेंज करूया. तर हे बघा आत्ताच जेवण केलं मस्तपैकी सगळ्यांनी एकत्र हसत खेळत. हा आणि नवऱ्याला आज माझ्या खायचा होता मस्तपैकी खरडा केलता मी मगाशी, आणि नवऱ्याला माझ्या आज खायचा होता दही खरडा. मग त्यांनी मला सांगितलं मला दही खरडा खाऊ वाटतोय, आणि लय चार पाच वेळा रिक्वेस्ट केली बरं का, तेव्हा कुठे मी एकदा गेली दुकानात आणि खाली जाऊन पटकन दही घेऊन आली. स्वरा दोन मिनटं, मस्त छान असं दही खरडा खाल्लं, मस्त वाटलं. भाजी पण होती मटर आणि ह्याची बटाट्याची. पोट भरून जेवण झाले. मी तर भाकरी खाल्ली, चपाती खाल्ली, विचारू नका, पोट एकदम टाईट झाले. आणि स्वराची आणि दक्षी जरा तब्येत नाही ठीक, तर त्यामुळे स्वराला जरा खोकून खोकून ना एकदम असं सगळं खाल्लेलं बाहेर आलं तिचं, कारण खोकला भरपूर झाला आहे ना त्यांना, सर्दी खोकला झाला आहे. आणि दक्षला पण आता उद्या शाळेत पाठवणार नव्हती, पण आता स्पोर्ट्ससाठी मॅडमचा फोन आला होता पाठवा म्हणून, तर बघू आता जाते का नाही, उद्या सकाळी उठते का नाही शाळेत. तर चला झोपणार आहे आता.
ही गोळी हाय आमची.
हां, द्या स्वराला ती गोळी, स्वराच्या पोटात दुखते. स्वरा केला ड्रेस चेंज? झोपा आता, चला.
आणि गोळी आहे ही दिसली की गोळी तोडली बघ. मम्मी सांग की गोळी नाही.
अहो तुमच्या पेशंटला गोळी खाऊ द्या की.
अहो, गोळी मला द्यायची, सारखं घेऊन गेलो तुम्ही.
अहो ती त्याचं ही आहे, कवर आहे, गोळी इकडं आहे,
गोळी इकडे.
गोळी इकडं आहे.
गोळी इकडे.
ते लय आली लाडात ते तू.
गोळी इकडे खायची. खायची गोळी इकडे.
स्वरा चल पप्पांना गुड नाईट बोल, चला झोपायला, लाईट घालवणार आहे, चला. स्वरा हो इथं टाकलं. स्वरा चल पप्पांना गुड नाईट बोल, चला झोपायला.
गुड आता तो उठला दाखवतो तुम्हाला.
पप्पांना बोल, तू पण बोल गुड नाईट. गुड नाईट नीट बोल की लाडात आलेस का? बाय बाय करा सगळ्यांना, चला.
Bye bye. Bye bye.
ओ good night, good night.
Hi bye bye.
<laughs> पत्नी को एक इशारा ही काफी होता है ना. डोळ्यानं असं केलं का झालं ना, तोंडाने बोलायचंच नाही ना काय.
हो हो हो.
हा, कानाने ऐकायचं आणि डोळ्याने इशारा करायचा काय बायकोला? हा ओ कानाने ऐकून डोळ्याने इशारा करायचा काय बायकोला? बर, हे असं असतं कामावरनं माणसं आली का नाही, अशी मोबाईलवर बसली का नाही की ह्यांचं बायकोकडं लक्ष नसतं. चला लाईट घालवली की ऑटोमॅटिक आता सगळी झोपतील. Bye, good night, bye bye करा, टाटा.
Bye bye, good night. आम्ही झोपू ना, आम्ही झोपून उठलो दादा तर मला कसं शाळेत जायचं आणि तिथल्या वर्गात जायचं हाय, आमच्या वर्गात जायचं नाही.
हां.